सांगलीच्या जतमधील प्रांत कार्यालयावर दलित महासंघातर्फे गाढव मोर्चा काढण्यात आला. जतमधून सांगोलाकडे जाणाऱ्या राष्ट्रीय महामार्गाचं चुकीचं काम तात्काळ दुरुस्त करण्याची मागणी करण्यात आली. रस्त्याच्या दुतर्फा सुरक्षा कठडे नाही, झेब्रा क्रॉसिंग दुभाजक नजीक ट्रॅफिक दिवा दिशादर्शक फलक नाही, त्यामुळे नागरिक आक्रमक झाले. लिव्ह-इनमध्ये राहणारी 23 वर्षीय समीक्षा उर्फ सानिका भरत नरसिंगे हिने लग्नास नकार दिला. त्या रागातून प्रियकरानं तिचा चाकूने भोसकून खून केला. ही घटना कोल्हापूरमधील करवीर तालुक्यातील सरनोबतवाडी या ठिकाणी घडली. हल्लेखोर सतीश मारुती यादव हा प्रसार झालाय आणि त्याच्यावरती गांधीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा सुद्धा दाखल करण्यात आलेला आहे. सोलापूरमधील गर्भवती आशाराणी भोसले यांच्या आत्महत्येप्रकरणी पती पवन भोसले, सासू अलका भोसले, सासरे बलभीम भोसले या तिघांना पोलिसांनी अटक केली. सासरच्या त्रासाला कंटाळून आशाराणी भोसले यांनी आत्महत्या केली आहे. चारचाकी आणि पैशांच्या हव्यासासाठीच सासरच्यांनी छळ केला असा आरोप तिच्या कुटुंबियांचा आहे. सोलापूरमध्ये घंटागाडी कामगारांनी पाण्याच्या टाकीवर चढत शोले स्टाईल आंदोलन केले. वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या त्रासाला कंटाळून कामगारांनी पाण्याच्या टाकीवर चढत जोरदार घोषणाबाजी केली. पगार कमी का आला असं कामगारांनी अधिकाऱ्यांना विचारलं. त्यानंतर कामावरून काढण्याची धमकी अधिकाऱ्यांनी दिली.